श्रोते हो नमस्कार. भारत विकास डायरी या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या भागात आपण सोलापूर-माढा आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघात झालेल्या विकास कामांचा आढावा घेणार आहोत. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या लोकसभा मतदारसंघात सोलापूर शहरातले सोलापूर उत्तर आणि मध्य, मोहोळ, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि पंढरपूर या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यंदा या मतदारसंघात 19,72,528 मतदारांची नोंदणी झाली असून त्यापैकी 10,13,505 पुरुष, 9,58,588 महिला आणि 190 तृतीयपंथीयांचा समावेश आहे. गेल्यावेळी या मतदारसंघात एकूण 18,50,004 मतदारांची नोंद झाली होती. त्यातल्या 58.45% म्हणजेच 10,81,254 जणांनी मतदानाचा हक्क बजावला होता. 2019च्या निवडणुकीत 48% जास्त मतं घेऊन भाजपाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी जिंकले होते. CONGRESS चे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्यापेक्षा त्यांना 1,58,000 मतं जास्त मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांना 1,70,000 मतं मिळाली होती. याशिवाय श्री व्यंकटेश्वर महास्वामी, विक्रम कसबे, अशोक उघाडे, विष्णू गायधनकर, मल्हारी पाटोळे, सुदर्शन खंदारे, कृष्णा भिसे, अर्जुन ओहळ, श्रीकांत म्हस्के आणि मनीषा कारंडे हेही रिंगणात होते. सोलापूर जिल्ह्यातल्या असंघटित कामगारांसाठी आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या गृहप्रकल्पातल्या रहिवाशांना नुकतंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घरांचं वितरण झालं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात रेनगर इथं रिक्षाचालक, मजूर, वीटभट्टी कामगार, असंघटित कामगार, मेकॅनिक, हातगाडीवाल्यांना यातून 30,000 घरं मिळणार आहेत. सोलापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्यासाठी उजनी धरणातून जवळपास 80 ते 90 किलोमीटर लांबीची समांतर जलवाहिनी टाकण्याचं काम महापालिकेनं केलं. याशिवाय स्मार्ट सिटी अंतर्गत सोलापूर शहरातले प्रमुख रस्ते, भाजी बाजार यांच्यात सुधारणा झाली. विमानतळाची धावपट्टी आणि इतर कामं सुरू आहेत. याविषयी खासदार जयसिद्धेश्वर स्वामी म्हणाले,
2019 सालापासून आत्तापर्यंत 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही कार्य करणं शक्य झालेलं आहे, मी सेवा केली.
त्याबद्दल खासदार झाल्यापासून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत सोलापूर लोकसभेतील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि पंढरपूर या सर्व साही तालुक्यांमध्ये आतापर्यंत 100 कोटी रुपयाचा रस्त्याची कामे झाली आहेत. सोलापूर होटगी रोडवरील असलेले जे विमानतळ आहे, या विमानतळाचा मी अत्यंत 2019 पासूनच मी पाठपुरावा करीत आहे, त्याला यश मिळाले आहे. आणि त्यानंतर जेव्हा पुरी साहेबांची भेट घेतलो, त्याच्या ज्योतिरादित्य शिंदे साहेबांना भेट घेतल्यानंतर थोडं स्पीड वाढली आणि साधारणपणे 60 कोटी विकास कामेसाठी त्यांनी तरतूद केली. आता सध्या अत्यंत शीघ्र गतीने कार्य होत आहेत. एप्रिल महिन्यामध्ये साधारणपणे विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे असं माझा विश्वास आहे. रेल्वे विभागामध्ये सुद्धा भरपूर कामं झालेत. पंतप्रधान मोदीजींच्या महत्वाकांक्षी रेल्वे म्हणजे वंदे भारत रेल्वे. त्या अनुषंगाने मोदीजी नवा रेल जी आहे वंदे भारतम MUMBAI टू सोलापूरपर्यंत दिले. हुबळी टू दिल्ली ही ट्रेन मागणी केली, उचलून धरले आणि हुबळी निजामुद्दीन एक्सप्रेस खास करून ते इंट्रोड्यूस झाली आणि आता सध्या ती सुद्धा धावत आहे. याच्या व्यतिरिक्त कलबुर्गी कोल्हापूर महालक्ष्मीसाठी मी मागणी केली आणि कलबुर्गी कोल्हापूर ही सुद्धा सुरुवात आहे आणि योग्यरित्या धावत आहे. त्याच्या व्यतिरिक्त बसवा एक्सप्रेसला अक्कलकोट स्वामी समर्थांना दर्शनासाठी येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, म्हणून बसवा एक्सप्रेस थांबा मिळावी म्हणून मी विनंती केली. त्याप्रमाणे अक्कलकोट रोड स्टेशनला बसवा एक्सप्रेस थांबा मिळाली आहे. म्हैसूर पंढरपूर गाडी हे हॉस्पेटपर्यंत नेण्यासाठी मी प्रयत्न केला, त्यालाही सुद्धा यश मिळालं आणि ती गाडी आता म्हैसूर टू हॉस्पेटपर्यंत धावत आहे. अमृत भारत योजनेच्या अंतर्गत साधारणपणे आमच्या या डिव्हिजनला 160 कोटी रुपये प्राप्त झाले. या अंतर्गत दुधनी कुर्डवाडी रेल्वे स्थानकांचा कायापलट होणारच आहे, सोलापूरचा सुद्धा कायापलट होणारच आहे आणि होत आहे. यासोबतच मोहोळ आणि अक्कलकोट रोड स्टेशनचाही सुद्धा कायापलट होण्यासाठी मी मागणी केली आहे, त्याची सुद्धा या मार्च अखेरपर्यंत या बजेटमध्ये तरतुदी झाली आहे असे अश्विन कुमार वैष्णवजी मला शब्द दिले. आणि पंढरपूरला दक्षिण काशी म्हणून म्हणतोय, या दक्षिण काशीतून उत्तर काशीला जाण्यासाठी पंढरपूर टू एक काशीपर्यंत रेल्वेची मी मागणी केली आहे आणि सोलापूर टू द्वारकाची सुद्धा मी मागणी केली आहे. याच्या व्यतिरिक्त प्रधानमंत्री मेगा टेक्स्टाईल पार्कची मी मागणी केली आहे. प्रधानमंत्री आवास योजना या अंतर्गत आतापर्यंत एशिया खंडामध्ये अत्यंत मोठा प्रोजेक्ट म्हणजे कुंभारी येथे उभारलेला रेनगर. या रेनमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 30,000 घरकुलांचं जे आहे निर्माण होत आहे, त्यात 15,000 घरांचं वाटप स्वतः मोदीजी 19 जानेवारीला त्यांना चावी देऊन लोकार्पण सोहळा अद्भुतरित्या पार पाडले.
माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा, माळशिरस, सांगोला या 3 तालुक्यांसह सातारा जिल्ह्यातल्या माण आणि फलटण या 2 तालुक्यांचा समावेश आहे. या मतदारसंघात 19,67,269 मतदारांची नोंद झाली असून त्यात 10,23,832 पुरुष, 9,43,362 महिला आणि 75 तृतीयपंथीयांचा समावेश आहे. 2019मध्ये या मतदारसंघात 19,04,845 मतदारांची नोंद झाली होती. त्यातल्या 63.56% म्हणजे 12,10,732 मतदारांनी मतदान केलं होतं. त्यातली 48%पेक्षा जास्त मतं मिळवून भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी झाले होते. राष्ट्रवादी CONGRESS चे संजय मामा शिंदे यांना निंबाळकर यांच्यापेक्षा सुमारे 86,000 मतं कमी मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट विजयराव आदिक यांना 4.25% मतं मिळाली होती. एकूण 31 उमेदवार या मतदारसंघात होते. माढा लोकसभा मतदारसंघात रस्त्यांसाठी तसंच सिंचनाची कामं पूर्ण करण्यासाठी सुमारे 900 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पासाठी 4,000 कोटी रुपयांपेक्षा अधिकच्या कामांना शासनानं प्राथमिक मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प वेळेत पूर्ण झाला तर सांगली जिल्ह्यात पडणाऱ्या पावसाचं पाणी कृष्णा नदीतून कर्नाटकात वाहून जाणारं अतिरिक्त पाणी या योजनेतून वळवून भीमा नदीत आणून त्याचा सोलापूर जिल्ह्याला मोठा फायदा होऊ शकतो. हा प्रकल्प वेळेत पूर्ण झाला तर सांगली जिल्ह्यात पडणाऱ्या पावसाचं कृष्णा नदीतून कर्नाटकात वाहून जाणारं अतिरिक्त पाणी या योजनेतून वळवून भीमा नदीत आणून त्याचा सोलापूर जिल्ह्याला मोठा फायदा होऊ शकतो. जिल्ह्यात झालेल्या विविध विकास कामांविषयी लाभार्थ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
माझं नाव रोहन राजू कांबळे. मी राहणार बिडीवरपूर. माझा व्यवसाय भाजीपाला आहे आणि मी स्वनिधी योजनेतून 10,000 घेतलेले होते. त्या 10,000चे मी माझे व्यवसाय वाढवण्यासाठी वापर केलेला आहे. मी या योजनेसाठी सरकारला आभार मानत आहे.
नमस्कार, माझं नाव महेश सिद्धरामप्पा गडमिरे. मी राहणार दैठणे आणि मी इथून जात असताना इथं बघितलं की मोदी सरकारचं इथं आयुष्यमान भारतचं कार्डचं सुविधा उपलब्ध करून देत आहेत. तर मी त्या माध्यमातून बघितलं आणि ते कार्ड मी उपलब्ध करून घेतलेलं आहे आणि भविष्यात मला त्या कार्डचा हॉस्पिटलमध्ये वगैरे त्याचा उपयोग होईल आणि माझं जे अडचणी असतील ते दूर होतील.
ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या सोलापूर जिल्ह्यातला कापड व्यवसाय प्रसिद्ध आहे. गिरणी कामगारांचं शहर म्हणून ओळख असलेल्या सोलापूर शहरात आता अनेक कापड गिरण्या बंद पडल्या असल्या तरी हातमाग उद्योग आजही टिकून आहे. उत्तर भारतातून दक्षिण भारतात जाण्यासाठी सर्वात मोठं रेल्वे जंक्शन सोलापुरात आहे. त्यामुळे देशातल्या अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या या सोलापुरातूनच पुढे जात असतात. त्यामुळे सोलापूर शहराचं महत्त्व वाढत चाललं आहे. भीमा, सीना या दोन नद्या सोलापूर शहरापासून काही अंतरावरून जात आहेत. त्यामुळे कृषी क्षेत्रालाही याचा मोठा दिलासा आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्गांची कामं मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत.
सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर पुणे, सोलापूर उस्मानाबाद यासारख्या राष्ट्रीय महामार्गांची कामं पूर्ण झाल्यामुळे दळणवळणाला गती आली आहे. तर आता नव्यानंच सुरत चेन्नई हा राष्ट्रीय महामार्गही सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी, अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर या 3 तालुक्यातून पुढे जाणार आहे. त्यामुळे सोलापूरचं महत्त्व वाढलं आहे. धार्मिक पर्यटनासाठी सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापुरातलं हत्तरसंग कुडल, बार्शी तालुक्यातलं भगवंत मंदिर या तीर्थक्षेत्र विकासासाठीच्या आराखड्याला आर्थिक मंजुरी मिळावी यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जात आहेत. सोलापूर जिल्ह्यात प्रामुख्यानं ऊस शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामुळे जिल्ह्यात जवळपास 36 साखर कारखान्यांची उभारणी झालेली आहे. त्यामधून साखर उत्पादनाबरोबरच इथेनॉल, बगॅस तसंच वीज निर्मितीचे प्रकल्पही राबवले जातात. त्यामुळे या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या जीवनात काही अंशी आर्थिक उन्नती झालेली दिसून येते. द्राक्ष, डाळिंब, केळी यासारख्या फळ पिकांनाही मोठ्या प्रमाणावर प्राधान्य दिलं जातं. ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन यासारख्या पिकांचं उत्पादनही मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. या पिकांना चालना देण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न केले जात आहेत. सोलापूर जिल्ह्यातले अनेक तालुके सातत्यानं दुष्काळी छायेखाली येतात. त्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातले माळशिरस, करमाळा आणि सांगोला हे तालुके प्राधान्यानं आवर्षण प्रवण आहेत. गेल्या 2-3 वर्षात सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अल्पवृष्टी आणि अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सुमारे 1000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. प्रधानमंत्री पीक विमा, PM किसान योजना, आयुष्मान भारत आरोग्य विमा या योजनांचा लाभही लाखो शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांची गड्डा यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. धार्मिक कार्यक्रमासह मनोरंजनाचेही मोठे कार्यक्रम या निमित्तानं आयोजित केले जातात. तर अक्कलकोट इथलं श्री स्वामी समर्थ आणि पंढरपूर इथलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ही दोन मोठी धार्मिक स्थळं या मतदारसंघात येतात. तसंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविकांची आणि वारकऱ्यांची गर्दी यात्रेनिमित्त होत असते. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघ धार्मिक पर्यटनामुळेही संपूर्ण राज्याला आणि देशाला परिचित आहे. पर्यटन वाढीच्या दृष्टीनं अक्कलकोट इथल्या श्री स्वामी समर्थ मंदिर परिसराच्या विकासाकरता सुमारे 368 कोटी रुपयांचा, तर पंढरपूर इथल्या मंदिर परिसरातल्या मंदिरांच्या विकासाकरता 77 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आला आहे. त्यासाठीची काही कामं सुरू झाली आहेत. तर पंढरपूर तीर्थक्षेत्राचा विकास वाराणसी आणि बालाजीच्या धर्तीवर करण्यासाठी सुमारे 1,500 ते 2,000 कोटी रुपयांचा ग्रीन कॉरिडॉर आराखडा तयार करण्याचं काम सुरू असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या ग्रामीण रस्ते आणि मुख्य राष्ट्रीय महामार्गांची कामं मोठ्या प्रमाणावर पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे या मतदारसंघातल्या गावांमधलं दळणवळण वाढल्याचं दिसून येतं.
भारत विकास डायरी हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्टवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, आता जाणून घेऊया नंदुरबार लोकसभा मतदारसंघातल्या विकास कामांचा आढावा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात नंदुरबार जिल्ह्यातल्या नंदुरबार, नवापूर, शहादा, अक्कलकुवा या 4 विधानसभा मतदारसंघांचा आणि धुळे जिल्ह्यातल्या साक्री आणि शिरपूर या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या लोकसभा मतदारसंघात यंदा 19,49,905 मतदार आहेत. त्यात 9,83,232 पुरुष, 9,66,555 महिला आणि 27 तृतीयपंथीयांचा समावेश आहे. गेल्यावेळी या मतदारसंघात 18,70,111 मतदार होते. त्यात 9,43,738 पुरुष, 9,26,357 महिला आणि 22 तृतीयपंथीयांचा समावेश होता. यापैकी 68.34% म्हणजे 12,77,991 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. गेल्या लोकसभा निवडणुकीत सुमारे 50% मतं मिळवून भाजपाच्या कमळ या चिन्हावर डॉक्टर हिना गावित निवडून आल्या. त्यांना 6,39,136 मतं मिळाली होती. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे ॲडव्होकेट KC Padvi यांना 5,43,507 मतं मिळाली होती. त्या खालोखाल वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुशील अंतुर्लीकर यांना 25,705 मतं मिळाली होती. याशिवाय बहुजन समाज पक्षाच्या रेखा देसाई, अर्जुनसिंग वसावे, अजय गावित, डॉक्टर सुहास नटावदकर, अशोक पाडवी, आनंदा कोळी, कृष्णा गावित, संदीप वळवी हे उमेदवार रिंगणात होते. वंचित बहुजन आघाडीचे सुशील अंतुर्लीकर, अर्जुनसिंग वसावे, अजय गावित, डॉक्टर सुहास नटावदकर, अशोक पाडवी, आनंदा कोळी, कृष्णा गावित, संदीप वळवी हे उमेदवार रिंगणात होते. नोटाला 21,925 मतदारांनी पसंती दिली होती. राज्यातल्या काही मोजक्या मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात नोटाला मतदारांची पसंती मिळाली होती. केंद्र शासनाच्या विविध योजनांची नंदुरबार लोकसभा मतदारसंघात व्यापक अंमलबजावणी सुरू आहे. उज्ज्वला योजनेचे देशभरातले सर्वाधिक लाभार्थी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात आहेत. यासाठी 125 कोटीहून अधिक निधी देण्यात आला आणि महिलांचं जीवन सुकर झालं. या लाभार्थ्यांसाठी 28 नवीन गॅस एजन्सींना सरकारनं मंजुरी दिली. प्रधानमंत्री आवास योजनेतून अनेक गोरगरीब आदिवासी नागरिकांना हक्काचं घर मिळालं आहे.
2014 पासून इंदिरा आवास योजनेत 47,647 घरकुलांसाठी 450 कोटीहून अधिक निधी दिला गेला. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेसाठी या मतदारसंघात 1,64,547 घरकुलांना मंजुरी मिळाली. त्यासाठी सुमारे 2,000 कोटी रुपयांचा निधी सरकारनं दिला आहे. या विकास कामांविषयी खासदार हिना गावित म्हणाल्या.
2014मध्ये पहिल्यांदा या लोकसभा मतदारसंघातनं मी भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आल्यानंतर केंद्र सरकारचं आणि खास करून पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं नंदुरबार लोकसभा मतदारसंघाकडे विशेष लक्ष राहिलेलं आहे. कारण नंदुरबार हा MAHARSHTRAतला सर्वात जास्त आदिवासी बाहुल्य असलेला लोकसभा मतदारसंघ आहे आणि मतदारसंघ हा अशा ठिकाणी स्थित आहे, एकीकडे गुजरात, एकीकडे मध्य प्रदेश आणि MAHARASHTRA, आणि डोंगर दऱ्यात वसलेले या ठिकाणी जे आदिवासी गावं पाडे आहे यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी या ठिकाणी वेगवेगळे विकासाची कामं ही प्रामुख्यानं झाली पाहिजे या उद्देशानं मोदीजींनी आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये भरघोस अशा योजना या मागच्या 10 वर्षामध्ये आम्हाला दिल्या आहे. सर्वात उत्तम उदाहरण या ठिकाणी द्यायचं म्हटलं तर पंतप्रधान उज्ज्वला योजना ही महिलांसाठीची अत्यंत महत्त्वाची एक महत्त्वाकांक्षी योजना भारत सरकारची ही आमच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी सर्वात जास्त म्हणजे आजपर्यंत या योजनेअंतर्गत देशात 2.5 लाख इतकी महिलांना गॅसची योजना कुठल्या लोकसभा मतदारसंघात मिळाली असेल तर ती आमच्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये मिळाली आहे. प्रत्येक घराला धूरमुक्त करण्यासाठी, महिला भगिनींना धूरमुक्त त्या ठिकाणी स्वयंपाक करायला एक स्वच्छ इंधन उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी आम्हाला उपलब्ध करून दिलं. आणि एवढंच नव्हे तर या ठिकाणी प्रत्येक घटक या लोकसभा मतदारसंघात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून मूलभूत सुविधा कशा मिळतील यावर विशेष करून प्राधान्य केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी दिलं. आणि आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे स्वातंत्र्यापासून ज्या गावांना पाड्यांना वीज पोचली नव्हती त्या गावांमध्ये पाड्यांमध्ये केंद्र सरकारच्या सौभाग्य योजनेच्या मार्फत आज विद्युतीकरणाचं फार मोठं काम या ठिकाणी झालेलं आहे. देशाला आझादी मिळून 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर काही गावांमध्ये पहिल्यांदा वीज आलेली आहे आणि हे होऊ शकलं कारण पंतप्रधानांचं एक विजन हे आमच्या लोकसभा मतदारसंघासाठी आहे. आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये नंदुरबार जिल्ह्याला आकांक्षित जिल्ह्यांच्या कार्यक्रमामध्ये घेऊन 5 प्रमुख वेगवेगळ्या सेक्टर्सवर या ठिकाणी काम केलं जात आहे. त्यामध्ये आरोग्य आहे, महिला बाल कल्याण आहे, शिक्षण आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कृषी आहे, या वेगवेगळ्या फील्डमध्ये या ठिकाणी विशेष लक्ष केंद्रित करून वेगवेगळ्या योजना या लोकसभा मतदारसंघामध्ये देण्याचं काम पंतप्रधानांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये फार मोठं रस्त्यांचं जाळं हे केंद्र सरकारमुळे उभं राहू शकलं. 2 राज्यांच्या सीमेवर असलेला हा लोकसभा मतदारसंघ, याला नॅशनल हायवे, आज 7 नॅशनल हायवे माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्राने दिले आहे आणि त्यापैकी 3 नॅशनल हायवेंची कामं आज सुरू आहे. उर्वरित जे 4 नॅशनल हायवे आहे त्यामधल्या 2 नॅशनल हायवेंचं टेंडर या ठिकाणी झालंय आणि 2 नॅशनल हायवेंचे DPR बनवायचं काम सुरू आहे. यासोबतच पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत फार मोठं रोडचं नेटवर्क हे या ठिकाणी उभं राहिलंय. गोरगरिबांना आवास योजनेच्या मार्फत 2.5 लाखापेक्षा जास्त घरकुलं हे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आपल्या या लोकसभा मतदारसंघात मिळाले. अतिदुर्गम भागामध्ये गाव पाड्यापर्यंत पाणी पोचवण्यासाठी जल जीवन मिशन, हर घर नल से जल ही अत्यंत महत्त्वाची योजना आमच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्र सरकारने मंजूर करून दिली. आमच्याकडे लोक गाव म्हटलं की एकाच ठिकाणी राहत नाही, पाड्या पाड्यांमध्ये राहतात. तर प्रत्येक पाड्यात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पिण्याचं पाणी, 55 लिटर पाणी प्रति व्यक्ती प्रति दिवस मिळावं यासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा नळ योजना या प्रत्येक पाड्या पाड्याला सुद्धा या केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत देण्यात आलेले आहे. आवास झालं, पाणी झालं, गॅस झालं, लाईट झाला, रस्ते झाले, हे सर्व करत असताना या ठिकाणी महिला बाल कल्याण विभागाकडे सुद्धा विशेष लक्ष केंद्र सरकारने दिलं. आपल्या या जिल्ह्यामध्ये आरोग्याचे मोठे प्रश्न आहे आणि यासाठी नंदुरबारमध्ये मेडिकल कॉलेज व्हावं अशी मागच्या अनेक वर्षांपासून आपल्या या जिल्ह्यामध्ये मागणी होती. आमचे नेते, आमच्या जिल्ह्याचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांनी राज्य सरकारमध्ये मंत्री मेडिकल एज्युकेशन असताना नंदुरबारसाठी मेडिकल कॉलेज त्यांनी सँक्शन केलं आणि केंद्र सरकारकडे फायनल सँक्शनसाठी जेव्हा हा प्रस्ताव गेला तेव्हा पंतप्रधान मोदीजींनी विशेष लक्ष घालत आमचं हे नंदुरबारचं मेडिकल कॉलेज सँक्शन करून दिलं आणि येत्या 25 तारखेला आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या हातून नंदुरबारच्या त्या मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन सुद्धा होणार आहे. तर नंदुरबारचा आरोग्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मेडिकल कॉलेजसारखं एक मोठं इन्स्टिट्यूशन आज नंदुरबार जिल्ह्याला मिळालं. यासोबतच 100 खाटांचं महिला रुग्णालय सुद्धा, जे एम्सच्या धर्तीवर त्याच सगळ्या सोयीसुविधा असलेलं खास महिलांसाठीचं रुग्णालय हे नंदुरबारमध्ये मंजूर झालं आणि त्याचं सुद्धा काम हे प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी 11 लेबर रूम्स आणि महिलांना जे काही पोस्ट ऑपरेटिव्ह रिकव्हरी रूम आवश्यक आहे ते सगळ्या सोयीसुविधा या MCH hospital, mother and child हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करण्यात आलेल्या आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषणाचा प्रश्न हा सुटावा यासाठी स्पेशल न्यूट्रिशन रिहॅबिलिटेशन सेंटर्स हे आपल्या या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी उभे करण्यात आले. नंदुरबारमध्ये अंगणवाड्या या प्रत्येक पाड्यापाड्यामध्ये झाल्या पाहिजे, जेणेकरून प्रत्येक बालक त्या अंगणवाडीमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्याला पोषण आहार हे वेळेवर उपलब्ध झाला पाहिजे. यासाठी सुद्धा सोयीसुविधा मोठ्या प्रमाणावर आमच्या या जिल्ह्यामध्ये करण्यात आलेल्या आहे. नंदुरबार जिल्ह्यातला एक मोठा प्रश्न हा स्थलांतराचा आहे आणि स्थलांतर रोखण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा वाढवण्यावर विशेष करून भर हा आमचा असणार आहे. कारण सिंचन वाढलं तर लोकांना या ठिकाणी चांगली शेती करता येईल. चांगली शेती केली तर उत्पन्न चांगलं आलं तर कोणालाच या ठिकाणी स्थलांतर व्हायची गरज पडणार नाही. आज आम्ही ज्या वेळेला आकडेवारी बघतो तर स्थलांतर होणाऱ्यांपैकी 90% लोकांकडे आपल्या स्वतःच्या जमिनी आहे आणि ज्यांच्या जमिनी आहेत त्यांना जर सिंचन सुविधा दिल्या तर त्यांना स्थलांतर व्हायची कुठलीही गरज पडणार नाही. तर ही देखील सोय येणाऱ्या पुढच्या काळात आम्ही करणार आहोत.
गेल्या अनेक वर्षांपासून सातपुड्यातलं अंधाराचं जाळं दूर करण्यासाठी सौभाग्य योजनेतून 71,000हून अधिक लाभार्थ्यांना 140 कोटी तर मेढामधून याच योजनेकरता 22,000हून अधिक लाभार्थ्यांसाठी 87 कोटी रुपयांहून अधिक निधी दिला आहे. ग्रामीण विद्युतीकरणाकरता सुमारे 3,750 लाभार्थ्यांसाठी 17 कोटीहून अधिक निधी सरकारनं दिला आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण ज्योती योजनेतून जवळपास 75 लाख नवीन वीज जोडण्या दिल्या गेल्या. ग्रामीण भागात रस्त्यांचं जाळं विणण्यासाठी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून गेल्या 10 वर्षात या लोकसभा मतदारसंघातल्या 51 रस्त्यांसाठी 296 कोटी रुपयांहून अधिक निधी दिला गेला. केंद्रीय रस्ते निधीतून 12 रस्त्यांसाठी 130 कोटींहून अधिकचा निधी देण्यात आला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गांच्या बळकटीकरणासाठी 2038 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. अनेक रस्त्यांची कामं पूर्ण झाली तर अनेक कामं प्रगतीपथावर आहेत. याविषयी जिल्हाधिकारी मनीषा खत्री म्हणाल्या.
आहे तो एक आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि इथे भरपूर शासकीय उपक्रम आपण मागचे 2-3 वर्षात चांगलेपणे ते आपण राबवलेले आहे. त्याचे जे परिणाम आहे ते आज आपल्याला दिसत आहेत. आणि जसं आपण जर बघितलं की PM किसान योजना अंतर्गत आपण 1,19,000 शेतकऱ्यांना जवळपास 313 कोटीपेक्षा जास्त जे आहे 15 इन्स्टॉलमेंटच्या माध्यमातून आपण त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर केलेला आहे. तसाच आपले PM आवास योजनामध्ये 1,18,000 मंजूर घरकुल मंजूर झाले आहेत आणि त्यापैकी 1,10,000 घरकुल पूर्ण पण झालेले आहेत. तर जवळपास 1 लाखपेक्षा जास्त लोकांना एक पक्का घर राहायला भेटला आपल्या जिल्ह्यामध्ये. तसाच पूर्ण भारतात जर आपण पाहिला तर जे पंतप्रधान उज्ज्वला योजना आहे त्याचा सगळ्यात मोठा लाभ नंदुरबार जिल्ह्याला लाभलेला आहे आणि टोटल 1,53,720 लाभार्थ्यांना आपण गॅस सिलेंडर वाटप केलेले आहेत. ही योजनाचा सगळ्यात जे मोठा बेनिफिट असतो तो आपले जे जिल्ह्यांची महिला आहे त्यांना असतो, त्यांचा जे स्वास्थ्य असतो तो पण थोडा बेटर होतो आणि त्यांनी म्हणजे भरपूर सोयी पण होऊन जातात. तसाच एक नवीन उपक्रम जे आम्ही नंदुरबार जिल्ह्यात आता राबवलेला आहे ते आहे की आम्ही सिकल सेलची टेस्टिंग लॅबोरेटरी आपल्या जिल्ह्यामध्ये उभारली आहे एक थर्ड पार्टीसोबत आणि त्याची टेस्टिंगचे जे दर आहे ते पण आपले फार कमी आहे आणि त्या दराप्रमाणे आम्ही आतापर्यंत मागच्या 2-3 महिन्यामध्ये आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेजची मदत घेऊन जवळपास 1 लाख पेक्षा जास्त इलेक्ट्रोफोरेसिस टेस्टिंग केलेली आहे आणि त्याच्या जे काही रुग्ण आढळलेले आहे कॅरियर्स किंवा डिझीज त्यांची तपासणी, त्यांची फर्दर ब्लड टेस्टिंग आणि ट्रीटमेंट आणि त्यांची काउन्सिलिंग हे सगळं आम्ही आमच्या ऑनलाईन कॉल सेंटरवरून आणि फिजिकल टेस्टवरून पण आपण करतोय. तर हे असे मोठे मोठे उपक्रम आपल्याकडे होतोय. तसेच जलजीवन मिशन आपण आपल्या जिल्ह्याला मोठा लाभ भेटलेला आहे. 940 गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बरेच काम चालू आहे आणि जवळपास 890 कोटीचे काम आपले आतापर्यंत झाले पण आहे. हे सगळी जे योजनाचा आता आम्ही जसं सांगितलंय तर ह्या शेवटचे जे लाभार्थी आहेत त्यांना ह्या योजनांचा लाभ भेटतोय की टिल the last mile कनेक्टिव्हिटीचा जे कॉन्सेप्ट आहे आपण ह्या योजनामार्फत तो अचीव करतोय आणि हे शासन केंद्र शासनाची जे मोठी मोठी योजना आहे त्याचा असा मोठा मोठा लाभ लोकांना भेटून राहिला. त्याबाबत जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे आणि स्टेट गव्हर्नमेंटचे जे जे काही उपक्रम आहे त्यांच्यामुळेच एवढं डेव्हलपमेंट आता आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय.
नंदुरबार जिल्ह्यातल्या आरोग्य यंत्रणेला बळकटी देण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलं असून त्याच्या इमारत बांधकामासाठी निधी देखील मंजूर केला आहे. जलजीवन मिशनमधून हर घर जलकरता 1165 गावांमध्ये कामं सुरू केली आहेत. यासाठी 918 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत 1,85,000हून अधिक शौचालयं बांधली असून त्यासाठी 22 कोटीहून अधिक निधी खर्च झाला. जिल्ह्यात बँकांच्या बळकटीकरणासाठी नव्यानं 17 बँकांच्या शाखांना मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय ग्रामीण भागातल्या दूरसंचार सेवा वाढवण्यासाठी BSNLनं 146 टॉवर नव्यानं उभारले आहेत. या सर्व विकासकामांमुळे लाभार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
माझे नाव गांगुर्डे मुकेश बाबू. मी श्रीरामपूर ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत सदस्य आहे. तर आमच्या गावामध्ये पूर्वी महिलांना उघड्यावर शौचालयाला जावं लागत होतं, त्याच्यामुळे महिलांचे म्हणजे मान सन्मान कमी व्हायचा. आणि आता सरकारने जे 12,000 रुपये शौचालय बांधण्यासाठी दिले, त्याच्यामुळे सर्व आमच्या गावातील 267 परिवारांना शौचालयाचा लाभ मिळालेला आहे. त्याच्यामुळे आज त्यांचा मान सन्मान वाढलेला आहे.
माझं नाव यशवंत सोमन गांगुर्डे, ग्रामपंचायत श्रीरामपूर सरपंच आहे मी. आमच्या गावामध्ये पहिले महिलांना बाहेर संडासाला जावं लागत होते. विशेष करून त्या महिलांबरोबर म्हणजे आमच्या ज्या पत्नी होते त्यांच्याबरोबर आम्हाला स्वतः जावं लागत होतं, रात्री अपरात्री.
राज्यातलं महत्त्वाचं थंड हवेचं ठिकाण असलेलं तोरणमाळ नंदुरबार जिल्ह्यात असून प्रकाशा हे महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. नंदुरबारमधली आदिवासींची काठीची राजवाडी होळी, सारंगखेडा इथं भरणारा देशव्यापी घोडे बाजार देशविदेशात प्रचलित आहे. मिरची उत्पादनात देशात गुंटूरनंतर अग्रस्थानी असलेला जिल्हा म्हणून नंदुरबारकडे पाहिलं जातं. आजही सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक संस्कृतीचं जतन करत गेल्या काही वर्षांपासून विकासाची कास धरली आहे. नर्मदा आणि तापीसारख्या जीवनदायिनी नद्या या मतदारसंघातून जातात. त्यांचं पाणी अडवून ते लोकांच्या बांधावर नेऊन आदिवासी बांधवांसह शेतकऱ्यांचं जीवन सुकर करण्याचा मानस सध्या व्यक्त होताना दिसत आहे. शासनाच्या आकांक्षित जिल्ह्यांच्या यादीत असलेला नंदुरबार जिल्हा सध्या आपल्या मागासलेपणाची ओळख पुसत असून विकासाच्या मार्गावर नवी भरारी घेताना दिसून येत आहे. याबरोबरच भारत विकास डायरी हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि समन्वय जीवन भावसार आणि धनंजय वानखेडे, लेखक महेश पांढरे आणि निलेश पवार, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे आणि निवेदन सुनील कांबळे.